नवरात्र उत्सव, नऊ दिवसाचे नऊ रंग, कोणत्या दिवशी कोणता रंग परिधान करावा, प्रत्येक महिलेला पडला ना प्रश्न. चला तर मग आज व्हिडिओ मी त्या विषयावर घेऊन आलेले आहे. Mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी प्रियंका घेऊन आले आहे तुमच्यासाठी आज नवरात्र स्पेशल व्हिडिओ. तर तीन ऑक्टोंबर या दिवशी वार गुरुवार आहे, या दिवशी घटस्थापना होणार आहे. तर पहिली माळ तीन ऑक्टोंबर या दिवशी रंग आहे पिवळा. चार ऑक्टोंबर या दिवशी दुसरी माळ आहे तर रंग आहे हिरवा. पाच ऑक्टोंबर या दिवशी तिसरी माळ आहे, रंग आहे राखाडी. सहा ऑक्टोंबर या दिवशी वार आहे रविवार, रंग आहे नारंगी. सात ऑक्टोंबर या दिवशी माळ आहे पाचवी, या दिवशी रंग आहे पांढरा, वार आहे सोमवार. माळ सहावी आठ ऑक्टोंबर या दिवशी वार आहे मंगळवार, रंग आहे लाल. माळ सातवी या दिवशी वार आहे बुधवार. नऊ ऑक्टोंबर या दिवशी रंग आहे निळा. आठवी माळ दहा ऑक्टोंबर वार गुरुवार, या दिवशी रंग आहे गुलाबी. नऊ ऑक्टोंबर नववी माळ अकरा ऑक्टोंबर या दिवशी वार आहे शुक्रवार, रंग आहे जांभळा. तर हे आहेत नऊ दिवसाचे नऊ वार आणि नऊ रंग. या नऊ रंग परिधान करून आपण देवीची नऊ विविध रूपात पूजा अर्चना करतो. उत्सव खूप थाटामाटात साजरा करतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद. पुन्हा भेटू घटस्थापना कशी करावी या विषयावर व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.